आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. देशात यंदा सोयाबीनचं उत्पादन घटणार आहे. सोयाबीन उत्पादनात गेल्या वर्षाच्या तुलनेत किमान 15 ते 20 टक्क्यांपर्यंत घट येण्याचे अंदाज अनेक संस्थांनी व्यक्त केला आहे. देशात यंदा एकतर सोयाबीनची लागवड कमी झाली आहे आणि दुसरीकडे गेल्या 2 महिन्यांमध्ये सोयाबीन उत्पादक बहुतांश राज्यांमध्ये पावसाचा पिकाला फटका बसला, त्यामुळे उत्पादनामध्ये हे घट दिसून येणार आहे. दुसरीकडे देशात सध्या सोयाबीनचा शिल्लक साठा खूपच कमी आहे. म्हणजेच 1 ऑक्टोबर पासून सुरू होणाऱ्या आपल्या नवीन सोयाबीन हंगामामध्ये देशात सोयाबीनचा एकूण पुरवठा गेल्या वर्षीपेक्षा खूपच कमी राहणार आहे आणि याचाच आधार सोयाबीन बाजाराला मिळण्याची दाट शक्यता आहे. अभ्यासकांच्या मते गेल्या वर्षभरात सोयाबीनचा बाजार ज्या पातळीवर होता त्यापेक्षा दरामध्ये सुधारणा होण्याची दाट शक्यता आहे. परंतु आंतरराष्ट्रीय बाजारातली परिस्थिती, देशात सोयाबीनला कमी मिळणारा दर आणि DDGSचा पुरवठा हे समीकरण लक्षात घेता सोयाबीनचा बाजारभाव पुढचे काही महिने तरी हमीभावाचा म्हणजेच 5328 रुपयांच्या दरम्यान पोहोचण्याची शक्यता देखील कमीच आहे. आता नेमकं बाजारामध्ये ज्या काही घडामोडी घडतायत आणि जे काही समीकरणं बदलत आहेत त्याचा सोयाबीन बाजारावर पुढच्या टप्प्यामध्ये काय परिणाम होऊ शकतो त्याचाच आढावा आता आपण या व्हिडिओतून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जेव्हा खरीपाची लागवड सुरू झाली तेव्हापासून अंदाज व्यक्त केले जात होते की देशामध्ये सोयाबीनची लागवड कमी होऊ शकते. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे गेल्या वर्षभरामध्ये सोयाबीनचे बाजारभाव हमीभावापेक्षा किमान 800 ते 1000 रुपयांना कमी होते. शेतकऱ्यांना सोयाबीनला पुरेसा भाव मिळाला नाही. असं असले तरी सोयाबीनची लागवड अपेक्षेनुसार घटली नाही. म्हणजे सुरुवातीला अंदाज व्यक्त केले जात होते की देशातली सोयाबीनची लागवड ही किमान 15 ते 20 टक्क्यांपर्यंत कमी होऊ शकते असे अंदाज अनेक अभ्यासकांनी व्यक्त केले होते. परंतु अनेक भागामध्ये शेतकऱ्यांना सोयाबीनला पर्यायी पीक नव्हतं, म्हणजेच बहुतांशी पिकांचे बाजारभाव हे कमीच होते. तसंच अनेक भागांमध्ये पावसाळा संपला की पाण्याची टंचाई असते, त्यामुळं अनेक भागांमध्ये शेतकऱ्यांना नाईलाजानं सोयाबीनचीच पेरणी करावी लागली. असं असलं तरी सरकारच्या आकडेवारीनुसार सोयाबीनची पेरणी ही 3 ते 3.5 टक्क्यांनी कमी झाली आहे. सरकारचा आकडा जर सांगत असला की 3.5 टक्क्यांपर्यंत सोयाबीनची पेरणी कमी झाली तरी शेतकरी, अभ्यासक आणि उद्योगांच्या मते सोयाबीनची लागवड ही किमान 10 टक्क्यांच्या दरम्यान घटलेली आहे. तसंच मागच्या काही दिवसांपासून आपण बघतोय की देशामध्ये विविध भागांमध्ये विशेषतः सोयाबीन उत्पादक पट्ट्यात पावसानं पिकाला मोठा दणका दिला. महाराष्ट्र, मध्य प्रदेश, राजस्थान, कर्नाटक, तेलंगणा या राज्यांमधील सोयाबीन भागामध्ये पावसानं पिकाचं नुकसान झालंय. बरं, हा पाऊस काही एकदाच येऊन गेला नाही, तर जुलैमध्ये, ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये देखील अनेक भागांमध्ये पावसामुळे पिकाचं नुकसान होत आहे आणि याचा थेट परिणाम सोयाबीनच्या उत्पादकतेवर होऊ शकतो असे अंदाज आता पुढे येत आहेत. केवळ शेतकरीच नाही तर व्यापारी असतील, अभ्यासक असतील किंवा ज्या काही सर्वे करणाऱ्या एजन्सीज आहेत त्या एजन्सीने देखील सांगितलं की सोयाबीन उत्पादनाला यंदा पावसाचा फटका बसतोय. USDA म्हणजेच अमेरिकेचा कृषी विभाग, की ज्या विभागाच्या अहवालाला जगभरामध्ये मान्यता असते, या USDAने देखील असा अंदाज दिलाय की देशातील सोयाबीनचं उत्पादन यंदा पावसामुळे कमी होणार आहे. दुसरा फॅक्टर तो म्हणजे निश्चितच लागवड कमी झाल्याचा आहे. USDAच्या अंदाजानुसार सोयाबीनचं उत्पादन गेल्या वर्षीपेक्षा किमान 15% कमी राहू शकतं. आता आपल्या सगळ्याला माहिती आहे की USDAनं गेल्या वर्षी देशामध्ये उत्पादनाचे अंदाज वेगवेगळे दिले होते. जर आपल्या सोपा म्हणजे soybean processors association of India ही देशामध्ये उद्योगांची संस्था आहे, म्हणजे सोयाबीन उद्योगांची संस्था आहे. या संस्थेच्या अंदाजानुसार गेल्या वर्षी देशात 126 लाख टन उत्पादन झालं होतं. यंदा देशामध्ये लागवड कमी झाली, महाराष्ट्रामध्ये देखील लागवड कमी झाली आहे. महाराष्ट्रामध्ये गेल्या वर्षी जवळपास 51.5 लाख हेक्टरवरती सोयाबीनचं पीक होतं आणि कालपर्यंतच्या आकडेवारीनुसार म्हणजे कृषी विभागाने दिलेल्या आकडेवारीनुसार देशामध्ये आतापर्यंत एकूण 50 लाख हेक्टरवरती सोयाबीनची लागवड झाली. म्हणजेच काय तर लागवड कमी झालेली आहे आणि याचा परिणाम आपल्याला उत्पादकतेवरती दिसून येऊ शकतो. USDAचा अंदाज आहे गेल्या वर्षीपेक्षा किमान 15% लागवड कमी होऊ शकते. अभ्यासक आणि व्यापाऱ्यांचा देखील अंदाज आहे की उत्पादन हे किमान 15 ते 20% कमी होऊ शकतं. म्हणजेच गेल्या वर्षीपेक्षा उत्पादनात एकतर घट कमी होणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे देशातला सोयाबीनचा शिल्लक साठा यंदा कमी आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गेल्या वर्षी 9 लाख टनांच्या दरम्यान शिल्लक साठा होता. म्हणजेच आधीच्या हंगामातल्या जे सोयाबीनचा वापर झाला नाही आणि या सोयाबीनचा वापर नव्या हंगामात होणार आहे असा शिल्लक साठा यंदा जवळपास 3.5 लाख टनांच्या दरम्यानच राहण्याचा अंदाज आहे. गेल्या वर्षी तो 9 लाख टन होता, त्याच्या आधीच्या वर्षी तो तब्बल 25 लाख टनांच्या दरम्यान होता. म्हणजे एकतर उत्पादन कमी आणि दुसरीकडे शिल्लक साठा देखील कमी अशी परिस्थिती यंदा देशामध्ये आहे. त्यामुळं देशामध्ये सोयाबीन बाजाराला यंदा या कमी पुरवठ्याचा एकंदरीत आधार मिळू शकतो असा अंदाज व्यक्त केला जातोय. असं असलं तरी म्हणजेच एकीकडे घटलेली लागवड, त्यानंतर पिकाचं होत असलेलं नुकसान यामुळे सोयाबीनचा पुरवठा कमी होण्याचा अंदाज असला तरी दुसरीकडं आपल्या सगळ्यांना माहिती आहे की DDGSचा देखील बाजारामध्ये पुरवठा होतो, याचा परिणाम सोयाबीनच्या दरावरती आपल्याला दिसून येतोय. त्यामुळं सोयाबीनच्या दराला म्हणजे कमी पुरवठ्यामुळे दरामध्ये जे काही खूप वाढीची अपेक्षा केली जात होती त्याला ब्रेक बसण्याची दाट शक्यता आहे. कारण DDGSमुळे सोयाबीनचे दर आपल्याला मागच्या 2 वर्षांमध्ये कमी होताना दिसून आले. यंदा देखील ती परिस्थिती राहू शकते. त्यामुळं उत्पादनामध्ये 20% दरम्यान जरी घट झाली तर दरामध्ये फार मोठी तेजी येण्याची शक्यता कमीच असल्याचं अभ्यासकांचं म्हणणं आहे. म्हणजेच काय, सरकारनं जो काही आता हमीभाव जाहीर केला आहे 5328 रुपये, या हमीभावादरम्यान सोयाबीनचा बाजारभाव पुढचे काही महिने तरी पोहोचणार नाही असं अभ्यासकांचं म्हणणं आहे. सोयाबीनचा बाजारभाव आपल्याला चालू हंगामामध्ये 5000 रुपयांच्या आसपास दिसू शकतो असा अंदाज अभ्यासकांनी सध्या व्यक्त केला आहे. परंतु हे सध्या अंदाज आहेत. नेमकं देशातील लागवड किती घटली आहे, पिकाचं किती नुकसान झालंय, हातामध्ये नेमकं किती उत्पादन येईल हे स्पष्ट झाल्यानंतर नेमकं दर पातळी कुठल्या दिशेने जाईल हे आपल्याला स्पष्टपणे सांगता येईल. परंतु सध्या तरी अभ्यासकांचं म्हणणं असं आहे की सोयाबीनचा बाजारभाव आपल्याला 47 ते 5000 रुपयांच्या दरम्यान पुढच्या टप्प्यामध्ये की जेव्हा सोयाबीनची गुणवत्ता सुधारेल, म्हणजेच एकतर सोयाबीनमधला ओलावा कमी झालेला असेल आणि उत्पादनाची स्थिती देखील स्पष्ट झालेली असेल त्या काळामध्ये आपल्याला हा दर दिसू शकतो. आता सोयाबीनचा बाजारभाव आणि हमीभाव यामध्ये आपल्याला निश्चितच तफावत दिसून येईल. आता ज्या शेतकऱ्यांना हमीभावानं सरकारला सोयाबीन विकायचं आहे ते शेतकरी नोंदणी करू शकतात. नाफेड आणि NCCF यंदा देखील सोयाबीनची खरेदी करणार आहेत. सरकारने तसा स्पष्ट संदेश देखील दिलेला आहे. त्यासाठी आपल्याला खरेदीसाठी नोंदणी करावी लागेल आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ओलाव्यानुसार आणि गुणवत्तेनुसार सोयाबीनची खरेदी केली जाते. आता दुसरीकडे सोपा म्हणजे soybean processors association of India या संस्थेनं अशी मागणी केली की सरकारनं यंदा सोयाबीनसाठी भावांतर योजना लागू करावी. सोपाचं म्हणणं आहे की गेले वर्षभर सोयाबीनचे बाजारभाव खूपच कमी होते, त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा फटका बसला. गव्हर्नमेंटनी 20 लाख टन सोयाबीन खरेदी केलं. या खरेदीच्या हाताळणी असेल, त्यानंतर सोयाबीनमध्ये झालेली घट असेल, म्हणजे मॉइश्चरमध्ये जी घट होते त्यामुळे वजनात घट होते, प्रशासकीय खर्च असतो, इतर देखील खर्च असतो. या सगळ्या पोटी सरकारला जवळपास 2000 कोटींचा खर्च करावा लागला असं सोपाचं म्हणणं आहे. यंदा देखील बाजारभाव कमी राहण्याची शक्यता असल्यामुळे सरकारनं भावांतर योजना सुरू करावी, कारण यंदा सरकारची खरेदी वाढू शकते असं सोपाचं म्हणणं आहे. परंतु बाजारातील बदलती समीकरणं बघता सरकार सोपाच्या मागणीकडे गांभीर्याने पाहण्याची शक्यता खूपच कमी आहे. आता गेल्या वर्षीपेक्षा सोयाबीनचे बाजारभाव काहीसे सुधारण्याची शक्यता निर्माण झालेली आहे, परंतु असं असलं तरी हमीभावापेक्षा बाजारभावाची पातळी ही कमीच राहण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळं आपल्यापैकी ज्या शेतकऱ्यांना सोयाबीनची हमीभावाने विक्री करायची आहे त्यांनी त्यासाठीचं नियोजन आतापासूनच सुरू करावं. जसं आपण नेहमी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो की सातबारावरती म्हणजे हमीभावाने जर आपला माल विकायचा असेल तर त्यासाठी सातबारावरती आपल्या पिकाची नोंद असणं आवश्यक आहे आणि त्यासाठी आपल्याला ई पीक पाहणी करणं गरजेचं आहे. ई पीक पाहणीला मुदतवाढ मिळाली आहे, म्हणजे 20 सप्टेंबरपर्यंत आपल्याला ई पीक पाहणी करता येणार आहे. तुम्हाला किंवा तुमच्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांना ज्यांना पण आपलं पीक किंवा आपला शेतीमाल हमीभावाने विकायचा आहे त्या सगळ्यांना तुम्ही सांगा की ई पीक पाहणी करून ठेवावी, कारण सातबारावर जर आपल्या पिकाची नोंद नसेल तर आपल्याला हमीभावानं सोयाबीन, कापूस किंवा इतर कुठलंही पीक विकता येणार नाही, कारण सरकारनं अट घातली की सातबारावरती त्या पिकाची नोंद असणं आवश्यक आहे. मागच्या वर्षी बहुतांश शेतकऱ्यांना ही अडचण आली होती की ऐन वेळेला सोयाबीनचे भाव कमी झाल्यानंतर, कापसाचे भाव कमी झाल्यानंतर बहुतांश शेतकरी हमीभावाने विक्रीसाठी गेले आणि तिथे त्यांना पिकाची नोंद असलेले सातबाराची मागणी करण्यात आली. अनेक शेतकऱ्यांनी आम्हाला देखील सांगितलं होते की आमच्या सातबारावरती या पिकाची नोंद नाहीये, सरकारनं आमच्यासाठी वेगळा काहीतरी निर्णय घ्यावा, पण तसा काही निर्णय होताना आपल्याला दिसून आला नाही. यंदा ही आपली अडचण टाळण्यासाठी ई पीक पाहणी करून घ्यावी, आपल्या सातबारावरती आपल्या पिकाची नोंद करून घ्यावी. सोयाबीन बाजारामध्ये या पुढच्या टप्प्यात म्हणजे जसे अंदाज पुढे येतील, उत्पादनात नेमके किती घट होणार आहे, त्यानंतर गेल्या वर्षाचा शिल्लक साठा खरंच एवढ्या प्रमाणात कमी आहे का, हे आपल्याला 1 ऑक्टोबर नंतर स्पष्ट होईल. त्यावेळी बाजारामधले समीकरण काय राहू शकतात, त्याचा आपला सोयाबीनच्या बाजारावर काय परिणाम होऊ शकतो आणि फायदेशीर विक्रीचा आपल्यासाठी काय पर्याय असू शकतात याचा त्या त्यावेळी आपण आढावा घेतच राहू. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.